नागपुरातील जरीपटका पोलीस स्टेशन अंतर्गत विनायक नगर येथे नुपूर अग्रवाल यांच्या घरी मारिया नोकरानी म्हणून काम करायची. अठरा मे रोजी अग्रवाल या घरी एकट्याच होत्या. त्यावेळी त्यांनी ड्रेसिंग टेबलवर काढून ठेवलेली अंगठी या संधीचा फायदा घेऊन या कामवालीनं गपचूप चोरून नेल्या. नुपूर अग्रवाल यांच्या जवळ मारिया कामवाली पन्नास हजार रुपये मागत होती आणि ती काही दिवसांपासून कामावर देखील येत नव्हती. त्यामुळं या संदर्भात अग्रवाल यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल केला होता. जरीपटका पोलिसांनी याबाबत शोध घेतला असता मारिया ही पश्चिम बंगालमध्ये तिच्या मूळ गावी गेली असल्याची माहिती त्यांना मिळाली. पोलिसांनी पश्चिम बंगालला एक पथक तिच्या गावी पाठवलं आणि मारियाला अटक देखील केली. त्यावेळी तिला विचारपूस केली असता हिऱ्याच्या अंगठ्या तिने तिच्या प्रियकर पवन भास्करला दिल्याची कबुली दिली. पवन भास्कर हा मूळचा नाशिकचा असून त्याचं मारियासोबत प्रेम प्रकरण होतं. पवन पैसे मागत असल्यानं त्या दबावाखाली येऊन तिने पैसे देण्यासाठी हिऱ्याची अंगठीची चोरी केली असावी अशी माहिती तिच्याकडून मिळालेली आहे. पुढील तपास पोलीस सध्या करत आहेत.
दिवसापूर्वी एक कंप्लेंट आली होती की घरात एक डायमंड रिंगची चोरी झालेली आहे, दोन डायमंड रिंगची, that is worth nine lakh rupees. आणि त्यांचा संशय होता त्यांच्या घरात काम करणाऱ्या एका मेडवरती. तर जशी कंप्लेंट दाखल झाली आपण तात्काळ त्याच्यावर ॲक्शन घेत ती जी मेड आहे तिचा जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर दुसऱ्या राज्यात वेस्ट बेंगॉलमध्ये टीम रवाना केली आणि वेस्ट बेंगॉल पोलिसांच्या मदतीने आपल्या टीमने त्यांना ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर असं समजलं की त्या महिलेचा कोणी बॉयफ्रेंड आहे, त्याच्याकडे ठेवण्यासाठी दिलेले आहे. तात्काळ आपण दुसरी टीम रवाना केली आणि त्या मुलाला देखील ताब्यात घेतलं आणि संपूर्ण दोघं रिंग आपण रिकव्हर केलेले आहेत अगदी प्रॉम्प्टली. नऊ लाखाचा मुद्देमाल आपल्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये जरीपटका पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. दोन जे दोन आरोपी आहेत नाही, यांच्यावर कुठल्याही प्रकारचे मागचे गुन्हे दाखल नाही आहेत. आता ते जी एक आरोपी आहे तिच्या सांगण्यानुसार की तिचा बॉयफ्रेंड तिच्याकडून पैसे मागत होता, त्याच्या ला लालचमध्ये येऊन तिने ही चोरी केलेली आहे अशी प्राथमिक माहिती आहे, परंतु त्याच्यामध्ये सखोल माहिती आपण घेत आहोत.